नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लहान मुलाकडे पण ना आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. हे पहिले तर तुम्ही व्हिडिओ बघितलेच, लहान मुलांचेच होते, पण हे सुद्धा आहे, हे अचानक रस्त्यावर आले. ज्यावेळेला आपण ल-, मुलांना घेऊन ज्यावेळेला आपण काही खरेदीसाठी जातो किंवा काही खाण्यासाठी रस्त्यावर जातो, तर त्यावेळेला आपल्या मुलांकडे लक्ष असायला हवं. मुलं आहेत ती देवाघरची फुलं आहेत, त्यांना काही समज नसते. कधी काही गोष्टीसाठी अचानक हात, हात सोडतात आणि धावतात रोडवर. तर प्रत्येक वेळेला खरंच नशीब साथ देत नाही. खूप मोठी गोष्ट आहे ह्या वेळेला की प्रत्येक वेळेला आपलं नशीब ना ही साथ द्यायला पाहिजे, पण इथं तेच झालं आहे. एका व्हिडिओमध्ये बाईकवाल्याने ब्रेक घेतला आणि एकाने तर इतका मोठा ट्रकसारखा टेम्पो आहे तो, त्यांनीसुद्धा ब्रेक घेतला. लागला असेल त्या बहुतेक मुलीला, पण धावत ती व-, घरी गेली. त्यामुळं ज्यावेळेला आपण, आपण रस्त्यावर जातो आपल्या मुलांना घेऊन, नक्कीच त्यांच्याकडे लक्ष द्या आणि आपण सुद्धा त्यांना घरामध्ये शिकाय, शिकवायला हवं की बाबा रस्त्याने चालताना आपला हात सोडून जाऊ नये कुठे. त्यामुळे नक्कीच अशा घटनेला आळा बसेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.